नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आई बाबा होणे हा एक प्रत्येक जोडप्यासाठी सुखद अनुभव असतो. बाळाच्या आगमनाने दोघांचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाते. आपल्या पाल्याला जगातील सर्व सुख देण्याचे पालकांचा मानस असतो. त्यात जर पहिलंच अपत्य असेल तर मग विचारूच नका. आई वडील कोणत्याच गोष्टीसाठी नकार देत नाही. मुलाचे अति लाड केले जातात, त्यांच्या अनावश्यक गरजाही पुरवल्या जातात. पण अशाने मुलांच्या वागण्या बोलण्यावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता अधिक असते आणि यामुळे मुले हट्टी होण्याचा धोका अधिक असतो. मुले हट्टी झाली की छोट्या छोट्या गोष्टीवर राग होणे, उलट उत्तरे देणे सुरू होते. अनेकदा मुलांच्या अशा हट्टीपणाला पालकच जबाबदार असतात. त्यामुळे आज आपण जाणून घेऊया की अशा चुका ज्या पालकांनी मुलाचे संगोपन करताना टाळायलाच हव्यात. मित्रो, कधी कधी पालकांनी केलेल्या दुर्लक्षामुळे मुले हट्टी होतात. मुलांना कायम आपल्या आईबाबांनी आपल्याकडे लक्ष द्यावे, आपल्या अभ्यासात त्यांनी मदत करावी, आपलं कौतुक करावं असं वाटतं. पण कधी कधी असे होते की कामाच्या व्यापातून किंवा इतर कारणामुळे पालकांचे मुलाकडे दुर्लक्ष होते. पण तुमची हीच चूक मुलावर नकारात्मक परिणाम करणारी ठरू शकते. मित्रो, अनेक पालकाकडून अतिप्रेमामुळे आणि लाडामुळे मुलांनी केलेले सर्व हट्ट पूर्ण केले जातात, पण यामुळे मुले हट्टी होऊ शकतात. तुम्ही मुलांच्या प्रत्येक मागणी पूर्ण करत असाल किंवा ते जे मागतात ते लगेच आणून देत असाल तर आत्ताच थांबा. तुमची ही सवय मुलांना हट्टी बनवू शकते. मित्रो, मुलांना शिस्त लावताना अनेक पालक मुलावर हात उचलतात किंवा अपशब्द वापरतात. पण जेव्हा तुम्ही मुलांना सुधारण्यासाठी मारहाण करतात ना, तेव्हा त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे मुले तुमचा राग करू शकतात. याने तुमच्या नात्यावर विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतो. मित्रो, तुम्ही तुमच्या मुलासमोर तुमचे वागणे बोलणे नीट ठेवायला हवे, कारण मुले पालकाचेच अनुकरण करतात. पैशाची बचत करण्याची सवय तुम्ही स्वतःपासून करायला हवी, जेणेकरून मूल तुमचं अनुकरण करेल. तर मित्रो, ही होती पालकांच्या कोणत्या चुकामुळे मुले हट्टी होतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.